प्राचार्य डॉक्टर श्रीधर दरेकर यांनी पत्रकार परिषदेमध्ये सन एकोणीसशे ब्याण्णव मध्ये झालेल्या कार सेवेचा कारसेवकांनी घेतलेल्या सर्व प्रक्रियेमध्ये सहभागाबद्दल सविस्तर पत्रकार परिषदेमध्ये डॉक्टर श्रीधर दरेकर यांनी अनुभव कथन केले यावेळी भारतीय जनता पक्षाचे जिल्हाध्यक्ष दिलीप भालसिंग अरुण खिची आदी यावेळी उपस्थित होते मी माझे प्राचार्य डॉक्टर श्रीधर दरेकर एकोणीसशे ब्याण्णव मध्ये कारसेवा का कारसेवेचा जो कार्यक्रम भारताचे माजी उप पंतप्रधान मान्य लालकृष्ण अडवाणी यांच्या आदेशाप्रमाणे त्या ठिकाणी आयोजित करण्या करण्यात आला होता त्या कारसेवेच्या नगर जिल्ह्याच्या पहिल्या तुकडीचं नेतृत्व मी त्या ठिकाणी केलं होतं आणि पाचशे वर्ष रामजन्मभूमीमुक्ती करण्याचा त्या ठिकाणी जो कार्यक्रम चालू होता त्या कार्यक्रमाची सांगता त्या ठिकाणी सहा डिसेंबर एकोणीसशे ब्याण्णव रोजी झाली या त्या ठिकाणी कार्यक्रमामध्ये प्रत्यक्ष सहभागी होतो आणि तो सहभाग कशा प्रकारे घेतला हे आपल्या सर्वांना सांगावं या उद्देशानं ह्या ही पत्रकार परिषद त्या ठिकाणी आयोजित केलेली आहे आम्ही एकोणीस एकोणतीस नोव्हेंबरला नगरहून निघलो त्या ठिकाणी विना तिकीट प्रवास केला प्रथमतः झाशीमध्ये पोहोचलो नंतर झाशीवरून फैजाबादला गेलो फैजाबादवरून आम्ही अयोध्येला गेलो त्या ठिकाणी शरई नदीच्या काठावरती महाराष्ट्राच्या करता त्या टेंट उभा उभा केला होता त्या टेंटमध्ये आम्ही सहा सात दिवस राहिलो आणि सहा डिसेंबर एकोणीसशे ब्याण्णव रोजी त्या ठिकाणी पाचशे वर्ष पुराणा जो बाबरी ढाचा होता तो बा बाबरी ढाचा त्या ठिकाणी आ... हे करून आ... मंदिर बांधण्यास मंदिर संदर्भामध्ये हे आंदोलन त्या ठिकाणी केलं गेलं त्या कारसेवेमध्ये आम्ही नगर जिल्ह्याचे माझ्या स नगर जिल्ह्याचे सर्व कारसेवक त्या ठिकाणी सहभागी होते सहा डिसेंबरला आम्हाला त्या ठिकाणी राम जन्मभूमीवरती प्रत्यक्ष बोलावलं गेलं साडे दहा दहा साडे दहाला त्या ठिकाणी सगळ्या प्रकारच्या सूचना ऐकूनही सेवक ऐकत नव्हते कंट्रोलच्या बाहेर केलं होतं त्या ठिकाणी पोलिसांचं सुरक्षा रक्षकांचा मोठा बंदोबस्त होता त्याची पण तमाना बाळगता जीवाची न करता त्या ठिकाणी कारसेवक हे सर्व बॅरिकेड्स अडथळे दूर करून त्या ठिकाणी बाबरी ढाच्यावरती गेले आणि त्या ठिकाणी एक एक घुमट हा पाडण्यास सुरुवात केला पहिला घुमट हा बारा साडेबारा वाजता तुटला दुसरा घुमट हा अडीच वाजता तुटला आणि तिसरा घुमट हा साधारणपणे साडेचार वाजता तुटला त्यानंतर त्यामध्ये माननीय पंतप्रधान नरशिवराव यांचे विनय कटे यांना सारखे फोन येत होते तुम्ही असं काही आताही कृत्य करू नका परंतु कारसेवक ऐकत नव्हते आणि शेवटी जे व्हायचं ते झालं आणि त्यानंतर मात्र शेवटी त्यांनी सांगितलं की तुम्ही आता कार्यसेवकांना कार्यसेवकांना ताबडतो अयोध्ये जायला सांगा त्यानंतर काय वाटतं हे सांगा मंदिर पाचशे वर्षानंतर उभं राहतो या या मंदिराच्या उभारणी करता पाचशे वर्षे वेगवेगळ्या वर प्रकारचे वेगवेगळ्या प्रकारे संघर्ष केला गेला त्या ठिकाणी तीन लाखापेक्षा जास्त त्या ठिकाणी बांधवाने त्या ठिकाणी जीवाचं बलिदान केलेलं आहे आणि त्यानंतर मात्र या सर्व गोष्टीला सहा डिसेंबरला खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी यश आलं त्या ठिकाणी ढाच्या पाडल्यानंतर मलमा दूर करून त्या ठिकाणी प्रतिकात्मक स्वरूपामध्ये राम श्रीरामाचं मंदिर बांधण्याचं छोटं मंदिर बांधण्याचं काम सुरू झालं रात्री बारा साडेबाराला काम सुरू झालं सकाळी नऊ दहा वाजेपर्यंत मंदिर बांधलं गेलं आणि त्यानंतर मात्र कार्यसेवक हे आपल्या परतीच्या प्रवासाला निघले त्या ठिकाणी सहा तारखेला पाच वाजता कल्याणसिंह यांनी मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा दिला रात्री त्या ठिकाणी संपूर्ण उत्तर प्रदेशमध्ये राष्ट्रपती राजवट लागू झाली त्यानंतर मात्र सर्व कार कारसेवक हे आपापल्या मार्गाला लागले आम्ही आमच्या रेल्वेमध्ये बसलो प्रचंड प्रमाणामध्ये गर्दी होती रेटा रेटी करीत बसलो आम्ही रेल्वेचे सर्व दरवाजे आणि खिडक्या लावून घेतल्या होत्या मात्र कानपूरमध्ये आमच्या रेल्वेवरती फार मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी त्या ठिकाणी दगडांचा वर्षाव करण्यात आला काही लोकांना त्या ठिकाणी त्रास झाला जखमा झाल्या मात्र आम्ही सुरक्षित राहिलो आम्ही नगरला पोहोचलो तेव्हा नगरस भारतामध्ये मोठमोठ्या मोड़ शहरामध्ये मात्र दंगली उसळल्या होत्या अनेक ठिकाणी संचारबंदी आणि कर्फ्यू लागू केला होता आम्ही स्टेशन उतरल्यानंतर त्या ठिकाणी पोलिसांचा बंदोबस्त होता पोलिसांना आम पोलिसांनी आम्हाला गाडीमध्ये घेतलं आणि आम्हाला आमच्या घरी सुखरूप सोडलं अशा प्रकारे हा कार्यसेवकाचा कार्यसेवेचा जो प्रत्यक्ष मी घेतलेला अनुभव हा सांगताना मला फार मोठा आनंद वाटतो